मत नाही मिळाले तरी चालतील, पण माझ्या मुस्लिम भगिनीला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ट्रिपल तलाक सारखा कायदा आणला. आपल्या मनात आलं की आपण जातो पंढरीच्या वारीला, जातो का नाही? यांच्या देवाला जायचं असेल तर मरहम लागायचं सोबत. मरहम म्हणजे कोण? एक तर नवरा पाहिजे, एक तर वडील पाहिजे, एक तर भाऊ पाहिजे. त्यांना घेतल्याशिवाय मुस्लिम भगिनी जाऊ शकत नव्हत्या. मोदीजींनी सांगितलं, मरहम रद्द केला. आता त्या सुद्धा सगळ्या महिला महिला मिळून त्यांच्या देवाला जातात. चांगलं केलं का वाईट केलं? चांगलं केलं का वाईट केलं? अरे मोदींनी धान्य दिलं काय फक्त हिंदू ताईला दिलं, मुस्लिमला नाही दिलं? इंजेक्शन आपल्याला दिलं, तिला नाही दिलं? आपल्याला संडास दिला, तिला नाही दिला? आपल्याला घरकुल दिला, तिला नाही दिला? अरे आम्ही फरक करत नाही, आमच्यासाठी कुठली जात धर्म नाही. मोदीजी म्हणतात सगळ्यांसाठी काम केलं पाहिजे, असा आपला नेता आहे मैत्रिणींनो, हे लक्षात ठेवा. मला आज मायनॉरिटीच्या माझ्या भगिनींना सांगायचं आहे, आमच्यापेक्षा जास्त मोदीजींनी तुमच्यासाठी केलंय. आज मुस्लिम भगिनी तिची मुलगी ग्रॅज्युएट झाली तर तिच्या खात्यामध्ये एकावन्न हजार रुपये टाकायचं काम मोदीजी करतात. शादी शगुन योजना. अरे लढवायचं काम केलं, त्यांच्यासाठी काय करायचं काम केलं नाही. रोज सांगतात संविधान बदलणार, रोज सांगतात मोदीजी संविधान बदलणार. मैत्रिणींनो, कुणाचा बाप जरी आला तरी महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि या संविधानावर चालणारे मोदी सरकार आहे. आणि जे काँग्रेस तुम्हाला सांगतंय की भारतीय जनता पार्टी मोदीजी संविधान बदलणार आहे, त्यांनी आतापर्यंत ऐंशी वेळा संविधान बदललंय. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या बाबासाहेबांना दोनदा निवडणुकीत हरवायचं पाप या काँग्रेसवाल्यांनी केलंय, यांना माफ करू नका हे सांगायला मी आली आहे.